नमस्कार, मी वैभव बाळासाहेब भागवत, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये एक नवीन बिझनेस चालू केलेला, सूर्यनारायण लॉजिस्टिक एक ट्रान्सलाईन या नवीन धंद्यात एक सुरुवात करणार होतो. तर आपण त्याच्यात एक Bulker ही गाडी घेतली होती. तर ते त्याच्यासाठी आपण लोन काढलं होतं 54 लाखाचं. व्याज परतावा मिळण्यासाठी त्याला आपण त्या Business People या संस्थेकडनं आपण सहकार्य घेतलं होतं. आपली बल्करची जी किंमत होती ती 45 लाख रुपये अशी होती. तर ते आपल्याला व्याज परतावा थ्रू भेटलं आपल्याला 19 लाखाची जी अमाऊंट होती, आपलं 19 लाख व्याज वाचलं आपलं. बस. आत्ता जे आपलं बल्करचं जे आपण जे व्याज भरतो, EMI भरतो दर महिन्याला, तर तो साधारण 90,000 रुपये आहे. तर त्याच्यातले मुद्दल आपण 50,000 भरतो आणि टोटल इंटरेस्ट तो त्याचा आहे तो 42,000 रुपये भरतो. तर आपण ते बँकला पे केल्यानंतर ना, त्याचं EMI पे केल्यानंतर ना आपण ते स्टेटमेंट बिझनेस पीपलला पाठवतो आपण. आपल्याला त्याचं व्याज 42,000 रुपये दर महिन्याला येतं. ते आज आपण बऱ्याचदा बघितलं मार्केटमध्ये तर रिस्क खूप आहे नवीन धंदा चालू करण्यासाठी, नवीन बिझनेस चालू करण्यासाठी. तर आपण हा विचार करतो, आपण लोन काढताना बाबा त्याचं व्याज एवढं आहे, आपल्याला एवढं भरपूर इंटरेस्ट पे करावं लागेल. आपण मुद्दलचा विचार न करता आपण इंटरेस्टचा विचार जास्त करतो आजकाल. तर त्याच्यात हा फायदा आहे की बिझनेस पीपलने आम्हाला सहकार्य केलं की जेव्हा आम्ही लॉजिस्टिकचा बिझनेस चालू करताना की बाबा आपल्याला व्याज परतावे ह्या स्कीमची माहिती सांगितली त्यांनी, तिथं थोडं आम्हाला त्या स्टेपला आम्हाला थोडंसं हे स्टेबिलिटी जाणवली की बाबा हा ठीक आहे बाबा, काय ना काहीतरी आपल्याला आपण जो बॅकबोन म्हणतो बिझनेससाठी तर तो थोडासा भेटला, थोडंसं सपोर्ट भेटला तिथनं. त्या बिझनेसमध्ये आज आपण आहे, स्टेबिलिटी आत्तापर्यंत तरी चांगली आहे. तर बिझनेस पीपलने आपल्याला खूप सहकार्य केलं बिझनेस चालू करण्यात, बिझनेस यशस्वी करण्यात पण थोडं त्यांचा सहभाग म्हणजे भरपूर सहभाग आहे. तर प्रत्येकाला एक सांगणं हेच आहे की बाबा भरपूर असं प्लॅटफॉर्म आपल्याला भरपूर आहेत की बाबा तिथं जाऊन आपण बिझनेसची स्टार्टअप करू शकतो. तर आपला हा प्लॅटफॉर्म आम्हाला बिझनेस पीपल थ्रू भेटला आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण बघितलं की सूर्यनारायण लॉजिस्टिक काय होतं आहे की बऱ्याच वेळा आमच्या उद्योजकांना कन्फ्युजन होतं की मी वैयक्तिक ते लोन करावं का गट परताव्याच्यामध्ये करावं, आणि त्याच्यामध्ये हे प्रपोजल पण तसंच रखडून राहिलं होतं. तर आम्ही काय केलं की सूर्यनारायण लॉजिस्टिक या नावानं फर्म रजिस्टर केली आणि फर्म रजिस्टर केल्यानंतर आज आम्हाला पूर्ण 50च्या 50 लाख रुपये व्याज परतावा योजनेअंतर्गत कर्ज स्वरूपात ते मिळाले आणि आज महिन्याला 42,000 रुपये एवढी मोठी रक्कम व्याज स्वरूपात परत येतात आणि याच्यामुळे त्यांचे हप्ते सुरळीत चाललेत. आज जवळपास 10 हप्ते गेलेत, काही हप्त्यांचं व्याज त्यांचं आता आलं.
आणि इथून पुढं जे काही 5 वर्ष आहे तर एकूण बघितलं आपण तर आता 19 लाख रुपये एवढी मोठी अमाऊंट व्याजाची आपल्याला या ठिकाणी परत मिळणार आहे. तर अशाच पद्धतीने जर आपल्याला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबर आहे, संपर्क साधा. धन्यवाद.